उपवास आहे आणि साबुदाण्याची खिचडी नको, मग काहीतरी वेगळं करूया का? चला दाखवते काय वेगळं केलं ते. हे आहे पोटॅटोचे पॅनकेक, उपवासाचे पोटॅटोचे पॅनकेक. चला साहित्य बघूया.
शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी, ते थंड करायला ठेवले आहेत. दोन सालं काढलेले बटाटे आहेत, ते आता मी खिसणीने खिसून घेते.
बारीक होलाच्या साहाय्याने खिसणीने मी खिसते.
असे सालं बारीक खिसून घेते मी. संपूर्ण बटाटा आता खिसून घेते. अशा पद्धतीने आपण किस घेतलेला आहे. आता हा मी धुवून घेते.
साबुदाणे नेमके भिजत घातले नाही आणि आता भूक लागली, काय करावं सुचत नसेल तर अशा पद्धतीने दोन बटाटे घ्यायचे खिसून आणि त्याचे असे पॅनकेक बनवून घ्यायचे. हे पॅनकेक नुसतेच कसे खायचे त्यासाठी मी एक दह्याची चटणी बनवली आहे, त्याची रेसिपी पण पुढे तुम्हाला दाखवते मी. शेंगदाण्याचा आपण बारीक कूट करून घेऊया. आता या किसमध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या त्या घालायच्या. शेंगदाण्याचा कूट हा मी लागेल तेवढाच घेते आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे मिश्रण एकजीव करून मळून घ्यायचं. जसं आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आणि ह्याचे वड्यांसारखे पॅनकेक थापून घ्यायचे. दोन बटाट्यांमध्ये जवळपास माझ्याकडे चार पॅनकेक झालेले आहेत. बघितले? गॅसवरती पॅन ठेवला आहे मी, थोडंसं तूप घालते, सगळीकडे पसरून घ्यायचं आणि आता हे पॅनकेक हळूच तव्यात घालायचे. मोडण्याची शक्यता असते म्हणून अलगदच उचलायचे आणि तव्यावर घालायचे.
छान आहे की नाही हो आयडिया बघा बरं. रोजची ती खिचडी खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं जे चवीलाही छान लागेल आणि पोटही भरेल. असे एक एक करून सर्व पॅनकेक मी तव्यामध्ये घालते. बारीक आचेवरती शिजू द्यायचे, कारण की हा कच्चा बटाटा आहे, त्यामुळे हा शिजायला वेळ लागेल. उलटण्याच्या साहाय्याने जरा दाबून घ्यायचे, म्हणजे बटाटा हा पसरेल आणि चांगला भाजेल. एक तीन ते चार मिनटं तरी एक साईडने भाजून घ्यायचं आणि नंतर मग पलटी करून घ्यायचा. दोन्ही बाजूला जवळपास तीन ते चार मिनटं शिजू द्यायचा, कारण की हा कच्चा बटाटा आहे. असे पलटी करून घ्यायचे एक साईडने आणि परत तेवढाच वेळ भाजून द्यायचे. पलटी केल्यानंतर थोडं तूप घालायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही घालू शकता. सोनेरी रंगावरती असे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. आता बऱ्यापैकी झालेले आहेत. प्लेटमध्ये आता हे काढून घेते मी. आणि याच्यासोबत खायला आपण कशाची चटणी करणार आहोत ती पण दाखवते. एकदा ही चटणी तुम्ही करून बघा. पॅन मी बाजूला ठेवला आहे. एका सुरीमध्ये दोन मिरच्या रोवून घेतल्यात आणि त्या या गॅसच्या आचेवर भाजून घेते. अशा मिरच्या भाजल्याने मिरचीचा मिरचटपणा जरा कमी होतो, तिखटपणा जरा कमी होतो. मिरच्या छान हिरव्यागार काळ्या भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने असा काळसर रंग आला पाहिजे. चटचट आवाज आला मिरचीचा म्हणजे मिरची भाजायला लागली. बघा कसा मस्त रंग आलेला आहे. छान अशा भाजलेल्या आहेत या मिरच्या. बघा दोन्ही साईडून कशा मस्त भाजलेल्या आहेत. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि याची देठं तोडून घेते. चवीनुसार आपण याच्यात मीठ घालणार आहोत. ही चटणी मी एक वाटी दह्याची केली आहे, त्याच हिशेबाने मी मीठ घालते. मिरच्या आता ह्या वरवंट्याच्या साहाय्याने ठेचून घेऊया. छान अशा बारीक करून घेऊया.
आता हे ठेचा आपण ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्या वाटीमध्ये घालूया. हो, ही दह्याची चटणी आहे. आवडीनुसार तुमची तुमच्या साखर घाला. तुम्ही जेवढं तुम्हाला गोड आवडतं तेवढं साखर घाला. ही चटणी आंबट, तिखट आणि गोड लागणार आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही फार आवडेल. चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण मिरची ठेचताना मीठ घातलं होतं. अशा पद्धतीने ही दह्याची चटणी पॅनकेकसोबत खायला रेडी आहे. आवडलं की नाही पॅनकेक आणि दह्याची चटणी? एकदा नक्की करा. धन्यवाद.